लाडसावंगी येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे भारतीय एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी व शालेय विद्यार्थ्यांनी झेंडावंदन करून मानवंदना दिल्या. तसेच लाडसावंगी ग्रामपंचायत कार्यालय येथे माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश शिंदे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण सरपंच सौ मीराताई रमेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. हुतात्मा स्मारक येथील पूजन व ध्वजारोहण विजय पंढरीनाथ पवार यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विविध कार्यकारी सोसायटी येथील पूजन व ध्वजारोहण विजय उत्तमराव काळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे पशुवैद्यकीय येथील पूजन व ध्वजारोहण डॉक्टर महेश उबाळे यांच्या हस्ते करण्यात आले व प्राथमिक आरोग्य केंद्र लाडसावंगी येथील पूजा व ध्वजारोहण डॉक्टर ब्राह्मणे सर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद उच्च माध्यमिक विद्यालय P M Shri high school लाडसावंगी येथील पूजन मुख्याध्यापक श्री नदन सर यांच्या हस्ते करण्यात आले, तर ध्वजारोहण पाटील मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. शालेय गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व विविध सोसायटी सहकारी यांच्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य, शासकीय कर्मचारी, सोसायटी संचालक, माजी संचालक व गावातील नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.